गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुरदेव महेश्वरा गुरुरसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आज हा संदेश तुमच्यासमोर येणे म्हणजे हे तुमचे परमभाग्य म्हणून तुमच्यासमोर आज हा संदेश आला आहे हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे श्रीपाद प्रभू म्हणतात भगवंत एकच ओळखतो जो त्याची भक्ती करतो तो त्यांना आवडतो तेथे जातीचे वर्णाचे बंधन नाही आपण भाग्यवान कोणाला म्हणतो ज्याच्याजवळ पैसा अधिक असतो त्याला पण तो काही खरा भाग्यवान नव्हे ज्याला भगवंत भेटला तोच खरा भाग्यवान भगवंत आपल्याला भेटणे हे प्रत्येकाच्या जीवनातले मुख्य कारण समजावे पैसा भगवंताच्या आड येत नसतो आपला अहंकार मीपणा हाच मुख्य भगवंताच्या आड येतो मी सेवा करतो असे जो म्हणतो त्याची कधी खरी सेवा होतच नाही करतेपणा आपल्याकडे घेतो तोपर्यंत त्याची सेवा घडतच नाही भगवंताची आठवण ठेवून जे जे कर्म आपण करतो ते ते पुण्यकर्म होते भगवंत माझ्याजवळ आहे अशी श्रद्धा ठेवून वागा श्रद्धेने जो करेल त्याला फल नक्कीच मिळेल पण म्हणून श्रद्धेवासून केलेले भजन पूजन वाया जाते असे काही समजू नका भगवंताची भक्ती उत्पन्न व्हावी म्हणूनच भजन पूजन करावे मनाचे रंजन म्हणून करू नये सत्कर्म करणारे पुष्कळ असतात पण पुष्कल वेळेला त्यात स्वार्थ बुद्धी असते फलाची आशा न ठेवता सत्कर्म करणे हीच खरी भक्ती आहे सर्वभूती भगवंत ठेवावा हेच परमार्थाचे खरे सार आहे माझ्यामध्ये भगवंत आहे हे मी ओळखले म्हणजेच इतरांच्या ठिकाणी त्याला पाहता येईल मी कोण हे न ओळखल्यामुळे आपले सर्व चुकत आहे माझ्यात भगवंत आहे हे दोन प्रकारे पाहता येते सर्व चेतना त्याच्याकडून मिळते दुसरे म्हणजे देह ठेवला असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ठेवणारा कोणी दुसरा असला पाहिजे म्हणजे देह हा मी नव्हे जागृती स्वप्न याचा साक्षी कोणीतरी आहे हे खरे आहे मी कोण आहे हे जगाला साक्षीरूपी वागावे सर्व जगाला मी माझे म्हणतो पण जो खरा माझा त्याला तसे म्हणता येत नाही भगवंत माझ्यात आहे याची जाणीव उन्नत करून घ्यावी अनुमानाने आणि अनुभवाने पाहिले तर भगवंत माझ्यात आहे हे खात्रीने पटेल वर्षाचा आनंद पाडव्यापासून आणि आयुष्याचा आनंद वाढवण्यापासून आणि दिवसाचा आनंद सकाळपासून सुरू होतो म्हणून भगवंताच्या भक्तीला आपण त्याच्या नामाने सुरुवात करावी म्हणजे त्यामुळे होणारा आनंद लगेच आपल्याला मिळेल सुरुवात गोड आणि शेवट ही गोडच होईल आकाशे जसे सर्वांना सारखेच आहे त्याप्रमाणे मानव जन्माचे ध्येय सर्वांना सारखेच आहे आणि एकच आहे कोणत्याही जातीला धर्माला किंवा देशाचा मनुष्य असो तो भगवंताच्या प्राप्तीसाठी म्हणजेच परमार्थासाठी जन्माला आला आहे हे विसरू नका आपण भगवंताला शरण गेलो तर तो आपला हात कधी सोडणार नाही भगवंताचा हात माझ्या मागे हे ठेवावे म्हणात व्यवहार सांगून वागावे जगात सर्व करतेपणा परमार्थाला देऊन हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद